ए,
बोलाव ना तुझ्या आईला,
बोलवते ना.
बोलाव ना.
पाहुणे आवाज देते.
ए तुझ्या आईला बोलाव ना, बोलो बोलो बोलो.
दादागिरी नका करू.
हा दादागिरीने तुला बेमारा बस. बोलाव ना तुझ्या आईला.
ओ पाहुणे, दादागिरी नका करू.
बोलो बोलो बाई, बोलो बोला तुझ्या आईला, बोला बोलो बोला, मोठ्या का बोलो.
आवाज येते. आ, दादागिरी नका करू.
नाही ना ते करा, तुझ्या आईला बोलाव ना.
ओय, मी रडवते.
बाई रडू नको, तुझं खाली गळून जाईल.
पाणी पाणी डोळ्यातलं पाणी.
डोळ्यातलं पाणी.
गं बसा, पाणी सांगा.
बोलाव ना तुझ्या आईला, बोलाव ना.
गं बस. गं बसतो का? तुझी एकच बुकीत देईल, तुझी फटकाच देईल.
मग फटका दिला तर तुला मुतवीच ठेवी. बोलाव तुझ्या आईला.
ते जा. अगं मम्मी, चल लवकर बाहेर ये.
पप्पा आले म्हणा, पप्पा पप्पा.
ए, पप्पा होता का? पप्पा होता का? ए, पप्पा होता का?
ए, तुला लय राग आला का?
हा, नालायक तुझा. हा, पप्पा होता का माझा?
ए बाई, सर्व गाव त्यांना पप्पा म्हणतात.
म्हणजे या माणसाला,
अहो सर्व गावातले माणसं पप्पा म्हणतात, त्यांचं नावच पप्पा आहे.
म्हणजे त्यांचं नाव पप्पा आहे, म्हणजे त्याची मग आई
हा पप्पाच. अगं गावातले नाही का सर्व लहान मुलं आहेत ना,
हे पापाने त्याचं नाव,
पप्पा
पप्पा
त्याचा भाऊ, त्याचा मुलगा, त्याची आई.
पप्पाच म्हणतो, पप्पाच म्हणतो. त्याच्या आईच नाही म्हणत.
त्याला त्याची आई काय म्हणते? पिंटे इकडे पोऱ्या म्हणते.
पोऱ्या पोऱ्या म्हणतो, पोऱ्या.
काय आप्पा म्हणते, आप्पा.
पाहुणे म्हणजे
ए बाकी जातो, तुझ्या आई बोलाव बोलाव.
हा बोलवते बरं का पाहुणे. अगं लवकर बाहेर ये नाही.
अगं आली बाई आली.
दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी. दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी.
हा? बाईला बाईला चक्कर आली होती ना, तिला सांभाळलं धरलं मी. होय
अरे चक्कर आला तर माझ्याकडे गोळी आहे ना.
पुढे कुठून आणि डोक्यात लावून घे.
त्या बाईला दे.
हा असं काय?
ओ बाई, ओ बाई, काही पद्धत आहे की नाही?
नमस्कार
नाही.
ओ बाई राम राम.
नाही.
बाई, वालेकुम.
नाही.
ओ बाई नमस्कार.
नाही.
मला सुद्धा नाही म्हणली.
तुला सुद्धा नाही म्हटली.
थांबा, मी काय आयडिया लावतो. ओ बाई, तुमच्या जवळ आल्यावर कोणी काही म्हणेल का?
नाही.
तुम्ही जा आता घरी, जा जा.
वर्गात सगळ्यांची आहे ना, वर्गात सगळ्यांची आहे ना आपली.
हा पण तुम्हाला नाही म्हणली ना?
तुला बी नाहीच म्हणते ना.
कुठं नाही म्हटली? मी तुझ्या जवळ आल्यावर काही कोणी म्हणेल का?
नाही.
हा आणि तुला
तुला घरी बोलवलंय.
या बरगड्या सांभाळा व्यवस्थित. ती बाई मोडून ठेवली तुला. बाई, तुझ्या पलंगावर बसल्यावर कोणी काही म्हणेल का?
नाही.
फोन आला.
फोन आलाय फोन.
कोण?
हा
मी फोनवर बोलत नाही. बाई, मी तुझ्या अंगावर हात ठेवला तर कोणी काही म्हणेल का?
नाही.
ए आबा, तुला पंचायत मध्ये अर्जंट बोलवलंय. साहेब आले, प्रांत अधिकारी साहेब आले.
मला काढून टाकला तरी आता मी जाणार नाही.
ए, अरे त्या पट्ट्या भाड्या लवकर बोलवलंय.
ए दादा, ए दादा, कसा तरी ना, ए भाऊ, कसा तरी नंबर लागला, तुम्ही जा घरी. अक्का, हा मी तुला चिटकल्यावर कोणी काही म्हणेल का?
हा तुला काही तुला अक्कल आहे? का एकटी बाई माणूस पाहून तुम्हाला काही अक्कल आहे का नाही? अक्कल आहे का नाही?
ओ बाई, ओ, ओय.
हा? हा? एकटी बाई माणूस पाहून तुम्ही डायरेक्ट पलंगावर आले.
म्हणजे तुमच्या अंगावरती हात ठेवल्यावर तुम्हाला लय राग आला, लय राग आला.
खूप राग आला मला, खूप राग आला.
बाई ठेव माझ्या डोक्यावरती हात, मला राग येतोय का?
हा बघा ठेवला.
आला का राग?
नाही.
आला राग?
ओ ओ बाई,
ठेव.
हा.
बाई माणसाने ठेवलं तर त्याला रागच नाही.
राग देत नाही. तेव्हा माझ्या छातीवरती हात आला राग, मला रागच येत नाही हो.
राग ठेवला नाही म्हणजे तुम्हाला रागच नाही.
नाही. तेव्हा बाई माझ्या पोटावरती हात आला राग नाही, मला रागच येत नाही.
ठेवला नाही.
अहो बाई, त्याला नाही राग होते. बेमटावर बी ठेवला तरी नाही राग होत.
बाई हात इकडे द्या.
असं का? हा
तेव्हा बाई इथं हात.
हा? सगळे एकाच मानेचे म्हणे. हा घरात बाई मला शक्ती बघून तुम्ही इथं हात ठेवा तिथं हात ठेवा, काय लाज
ए, बस खाली. ए, तुम्हाला खाली बस.
मग
त्याच्यामुळे मी तुम्हाला कुठे घेऊन जात नाही बाहेर. बाई हे असेच करतात.
मग बरोबर आहे. बाई माझ्याशी बोलावं कसं, बाई माझ्याशी चालावं कसं, त्यांना काय मग मग आणि काय तुमच्या गावाचं नाव आम्ही घेऊन जाऊ?
चालावं कसं? अरे त्या बाई समोर असे तुम्ही धंदे दाखवले, ती बाई काय आपल्या गावात येईल नाचेल का? काय घेऊन जाऊ.
मग
बरं बाई, अं, आमच्या धुळवळ्याची सुपारी द्यायची.
हा म्हणजे आमचा कार्यक्रम तुमच्या
होय,
असं म्हणजे तुमच्या गावाला कार्यक्रम यायचा?
कार्यक्रम पाहिजे.
अहो येऊ ना आम्ही.
पण बाई तुमची खाली आहे ना?
हा अहो काय?
बाई तुमची खाली आहे ना?
अहो पण काय खाली?
हा तारीख बाई, तारीख
अहो पहिल्यांदा तारखेचं नाव घ्या.
तुमची खाली आहे ना?
अहो आमची तारीख खालीच आहे.
मग तुमची खाली आहे तर आमची धरून घ्या.
असं ना? ठीक आहे, आमची तारीख खाली आहे म्हणजे तुमची सुपारी धरून देणार आम्ही.
वय वय बाई,
हा हा
त्या बाईला विचारणार लग्न व्हायला एक नाही, नाहीतर नवरदेवा एकड जात करू राहिले म्हणे.
बाई तुम्हाला किती पोरी?
काय हो? मला अहो चार मुले आहेत मला, चार.
चार मुले आहेत ना?
हा हा
बाई पहिले आम्ही तुमची रिहर्सल बघू, आम्हाला छान सुंदर गाणे दाखवा.
हे बघा.
हा बाई, तुमच्याकडे कोणी म्हातारी बाई आहे का?
हा अहो आमच्याकडं
पंच पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची
अहो कुणीच नाही म्हातारी बाई आमच्याकडे.
तुला मी काय सांगितलं, तिला विचार तिचं लग्न व्हायला एक
का? हा बाई, तुमचं लग्न झालंय का?
अहो मला चार मुले आहेत म्हणजे माझं लग्न होणार नाही का?
नाही, लग्न झालंय मोहन दादा.
मग
हा बरं बाई, तुम्ही मुली बोलवा.
हा असं ना?
वय
म्हणजे आमचा कार्यक्रम तुम्ही पहिल्यांदा बघणार, गाणे बघा.
वय.
जर आमचा कार्यक्रम तुम्हाला आवडला
ओ बाई, तुमच्या जर मुली पाहिल्या किती का जायना पैसे
हा असं ना?
पैशाला कमीच नाही.
हा, जर पैसे प- कमी पडले याची बायको इको पण आम्ही तुम्हाला घेऊनच जाऊ.
हा असं ना? ठीक आहे पाहुणा, आमचे गाणे बघा.
काय रे आबा, माझी बायको इकड मला असं झेंडू दे सांड.
हे बघा, बसून घ्या, मी लगेच पोरीला बोलतो. अगे वैशाली.